आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. नांदेड इथल्या लेखिका आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांना शिरीष पै जीवनगौरव पुरस्कार जाहीर. बीड जिल्ह्यातल्या ओंकार वैद्यनाथ साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा पंकजा मुंडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर इथे शेतकरी रायगड शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न. गोंदियामध्ये राज्य सरकारच्या नक्षल आत्मसमर्पण योजनेला प्रतिसाद देत दलम सदस्य असलेला जहाल नक्षलवादी वर्गेश यानं केलं आत्मसमर्पण. रायगड जिल्ह्यातल्या पेण परिसरातल्या खारपाडा ग्रामपंचायतीच्या कचरा संकलनाच्या अडचणीवर उपाय म्हणून स्टोन क्रशर वेल्फेअर असोसिएशनकडून एका घंटागाडीचं करण्यात आलं लोकार्पण. चंद्रपूर जिल्ह्यातल्या चिमूर परिसरात दोन शेतकऱ्यांचा बळी घेणाऱ्या नरभक्षक वाघाला वन विभागानं अथक प्रयत्नानंतर केलं जेरबंद. गडचिरोलीच्या भामरागड इथल्या ई एम आर एस विद्यालयाची विद्यार्थिनी वैष्णवी आलाम हिने राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत पटकावलं सुवर्णपदक. गोवा आयर्नमॅन या स्पर्धेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ इथल्या प्रमोद भोगटे यांनी एक पंचेचाळीस ते एकोणपन्नास वयोगटात मिळवलं उल्लेखनीय यश. आणि कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठानं जळगाव इथे झालेल्या एकविसाव्या आंतरविद्यापीठ इंद्रधनुष्य युवा महोत्सवात पटकावलं सर्वसाधारण उपविजेतेपद. हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज कलाकार धर्मेंद्र.